उदगाव अंकली नदीपात्रात चोवीस वर्षीय विवाहितेने उडी घेऊन केली आत्महत्या. उदगाव अंकली पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेऊन एका चोवीस वर्षीय विवाहितेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना काल दुपारी एक तीसच्या सुमारास घडली. प्राजक्ता राहुल देसाई, राहणार गावभाग, सांगली असे या विवाहितेचे नाव असून सध्या एस आर एफ सांगली आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून नदीपात्रात युद्धपातळीवर शोधमोहीम सुरू हो आहे. सविस्तर माहिती अशी की प्राजक्ता देसाई या काल दुपारी उदगाव अंकली पुलावर आल्या होत्या. काही काळ तिथे थांबल्यानंतर त्यांनी अचानक पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतली. पुलावरून जाणाऱ्या प्रवाशांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी तातडीने पोलिसांना पाचारण केले. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच सांगली आपत्ती व्यवस्थापन पथक आणि एस आर एफचे जवान घटनास्थळी दाखल झाले होते. दुपारी दीड वाजल्यापासून बोटीच्या सहाय्याने नदीपात्रात शोध घेण्याचे काम सुरू होते. मात्र नदीच्या पाण्याचा प्रवाह आणि खोली यामुळे शोधकार्यात अडथळे येत होते.